भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व परमपूज्य भारतरत्न विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज, माता रमाई, माता भीमाई, राजमाता जिजाऊ यांच्या पवित्र विचारांना त्रिवार वंदन.
काय?
त्याचबरोबर the Buddhist society of इंडियाच्या महाउपासिका आदरणीय मीराताई आंबेडकर, त्याचबरोबर बुद्ध समता सैनिक दलाचे अध्यक्ष आणि भारतीय बौद्ध महासभेचे सर्वेसर्वा भीमरावजी यशवंतराव आंबेडकर यांच्या चाललेल्या धम्मकार्यात त्रिवार वंदन करून आज या ठिकाणी दिवंगत स्मिताबाई बबनराव काळे यांचं दोन बारा सात बारा दोन हजार चोवीस रोजी अल्पशा आजाराने निधन झालेलं आहे. त्यांचा आज या ठिकाणी पुण्यानुमोदन विधी संपन्न होत आहे. या ठिकाणी पूजापाठाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे आणि आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय आमचे मार्गदर्शक म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही, भोसले गुरुजी, आणि त्याबरोबर भारतीय बौद्ध महासभेचे संपूर्ण असणारे बौद्धाचार्य श्रामणेर आणि उपस्थित असणाऱ्या माता पिता या सर्वांना एकदा त्रिवार वंदन करतो. आणि या ठिकाणी बंधूंनो, ज्याची आई जाते त्याला कळतं, कुटुंबातील व्यक्ती जाते त्यावेळेस प्रत्येकाला कळतं, पण आई आणि वडील गेलेले जे दुःख आहे ते जरी कोणी दाखवलं नाही तरी ते त्यांच्या मनाला जीवा जीव असेपर्यंत ते आपल्या आईचं आपल्यासाठी काय सांभाळ केला, कसा केला, आपल्याला कशा पद्धतीने वाढवलं, ही आठवण माणसाच्या जीवनामध्ये अखंड असते. म्हणून आई गेल्याचं दुःख आमचे मेवणे, त्याबरोबर रोहिदास आणि त्यांच्या मुली या सर्वांना दुःख झालेले आहे, नातवंड सुना या सर्वांना त्यांच्या दुःखात आपण सर्वच या ठिकाणी सहभागी झालेलो आहे, त्यांचं सांत्वन करण्यासाठी आलेलो आहोत. बंधूंनो, मी त्यांना माझ्या कुटुंबाच्या वतीने श्रद्धांजली वाहणार आहे, परंतु त्या अगोदर या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा पुणे जिल्ह्याने चोवीस बारा दोन हजार चोवीस रोजी चांडोली येथे श्रामणेर शिबिराचं आयोजन केलेलं आहे. तर या ठिकाणी प्रत्येक गावातून आम्हाला एक व्यक्ती, दोन व्यक्ती जर भेटल्या तर फार चांगलं होईल, कारण प्रत्येक गाव तिथे बौद्धाचार्य असला पाहिजे. आज या ठिकाणी तुम्ही पाहिलं कमीत कमी सहा लोक आम्ही आहोत तिथं. आम्ही काय कोणत्या पैशाच्या आशेने, कोणत्या लोभाच्या आशेने नाही, ज्या ठिकाणी कार्यक्रम असेल आम्हाला कळलं आम्ही तिथे जातो. आम्हाला असं वाटतं आम्ही झालो सहा, या ठिकाणी पंचवीस कसे होतील, बरोबर का अध्यक्ष साहेब? तर या ठिकाणी आम्ही आपल्याला विनंती करतोय की आपण जर आपल्याला प्रत्येक गावातून एक एक श्रामणेरसाठी, म्हणजे भविष्यात तो पुढे बौद्धाचार्य होईल, केंद्रीय शिक्षक होईल, अनेक मोठ्या मोठ्या पदावरती जाऊ शकतो, त्यासाठी आम्ही तुम्हाला विनंती करतोय आम्हाला अशा पद्धतीने शिकलेली मुलं जर असतील आणि एखादी ज्येष्ठ व्यक्ती जरी असेल तरी त्यांनी या ठिकाणी आमच्याकडे नावांची नोंदणी करावी आणि चोवीस तारखेला चांडोली या ठिकाणी शिबिरा शिबिरामध्ये सहभागी व्हावं. त्याचबरोबर या ठिकाणी बंधूंनो.
मी आपल्याला काही दोन शब्दात सांगणार आहे की पंचशील हे आपल्या बौद्ध धर्माची आचारसंहिता आहे. ही प्रत्येकाने पाळली पाहिजे, बौद्धाचार्यांनीच पाळली पाहिजे असं नाही. जरी बौद्धाचार्यांची कोणी जरी आम्हाला त्याचं दुःख नाही, तुमचं अज्ञान आहे, अज्ञानामध्ये तुम्ही ते करू शकता, बोलू शकता, त्याबद्दल आम्हाला खेद नाही. पण मी पंचशील काय आहे? पाणाती पाता वेरमणी शिक्कापदं समाध्यामी. मी प्राणी मात्राची हिंसा करणार, जरी प्राणी मात्राची हिंसा नाही केली पण एखाद्या माणसाच्या मनाची हिंसा करू नका. मानसिक हिंसा असते, शाब्दिक हिंसा असते, वाचिक हिंसा असते, अनेक प्रकारच्या हिंसा आहेत, बरोबर की नाही? अदिन्नदाना वेरमणी शिक्कापदं समाध्यामी. मी चोरी करणार नाही. मग चोरीचे अनेक प्रकार आहेत. मोठी चोरी काय, छोटी चोरी काय आणि अलगद चोरी काय. तर प्र-, प्रत्येक माणसाने आचारसंहिता पाळली पाहिजे. आणि त्याच्या पुढं अजून तीन शिले आहेत, त्यातलं मी एक शेवटचं सांगणार आहे. सुरा मेरे मज्ज पमाद ठाणा वेरमणी शिक्कापदं समाध्यामी. सुरा म्हणजे पिण्याचे, ज्याच्यामुळं आपण वाकडे तिकडे फिरतो ना, मग ती दारू असेल, तिला अजून काय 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 नाव आहेत मला नाही माहिती, तर तंबाखू असेल, मिसरी असेल, सिगरेट असेल, अनेक काय असेल, गोवा गुटखा जे असेल, कृपा करून विनंती करतो की मी सांगण्यापेक्षा ते आपण आपल्या आचरणात आणा. माझ्यासारखा जास्त बोललो तर काही चूक नाही होणार, माझ्यासारखा मिसरी लावणारा आमच्या बहिणीला माहिती आहे, बीबीनंदाला, आमच्या मेवण्यांना माहिती आहे. मी सकाळी मिसरी जर घेतली तर अख्खा गाव फिरायचा, गाव फिरून मिसरी लावायची, तासभर जायचा आणि त्याने डोक्यावर गुंगी यायची. पण ज्या दिवशी मी शिबिरात गेलो आणि तिथं गेल्यानंतर बौद्धाचार्यांना समज यांना काय असतं, श्रामणेर होतानी पंच्याहत्तर शिक्के असतात, म्हणजे पंच्याहत्तर नियम असतात, त्या नियमांचं दहा दिवस पालन करायचं आहे. आणि तिथं गेलो ते वाचलं, माझ्याजवळ एवढी मोठी डबी होती, सांगितलं तर काय नाही त्याचा खेद वाटन, पण जे खरं आहे तेच बोलतोय, मनाचं बोलणार नाही. आणि तिथं गेलो, ती डबी तिथंच घेतली आणि सोडून दिली. आजही तुम्हाला सांगतो, मी मिसरी लावत नाही. मी काय लावतो, कॉलगेट लावतो. कॉलगेट नसेल एरंडाची काडी लावतो, एरंडाची काडी नसेल तर मीठ लावतो. तर बंधूंनो, तुम्ही जर प्रत्येकाने जर अशा पद्धतीने जर पालन केलं तर नक्कीच आपण बौद्ध आहोत हे आपल्या अंतःकरणाला तुमचं बौद्ध आलं पाहिजे. तो भाग खूप लांब आहे, पण आपल्या आचाराने विचाराने आपण बौद्ध असलं पाहिजे एवढी विनंती करतो. आणि आमच्या आईला, कारण आमच्या आई आई तुल्यच आहेत त्या, आत्या जरी असल्या आई तुल्य, त्यांचं वय तेवढं आहे. त्यांना मी माझ्या वाकचौरे कुटुंबियाच्या वतीने, भारतीय बौद्ध महासभा खेड तालुक्याच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. इथे थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.